तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज संडे स्पेशल ब्लॉग होणार आहे. म्हणजे संडे हा एकच दिवस आम्हाला भेटतो बाहेर जाण्यासाठी, कारण इतर वेळेस सर्वजण बिझी असतात, मुलांना पण स्कूल वगैरे असतात. तर संडेच्या दिवशी सकाळी सकाळी नेहमी आम्ही मंदिरामध्ये जातो आणि नंतर जे काही प्लॅन असेल ते ठरतं. म्हणजे आम्हाला कुठं फिरायला जायचं असेल तर त्या दिवशी आम्ही म्हणजे आदल्या दिवशीच आम्ही फिक्स करतो की मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण पुढे कुठे जाणार आहे. आज तसं काही प्लॅन नाही, कारण उद्याच आधीची एक्झाम आहे, त्यामुळे आम्ही आज कुठेही जाणार नाही. तर इथं बघा, जर संडेला आम्ही ज्या मंदिरामध्ये येतो त्या मंदिरामध्ये आता फायनली पोहोचलो. तर इथं फेस्टिवल सुरू आहे, त्यामुळे असं हे डेकोरेशन केलेलं आहे. तर ह्या मंदिरामध्ये नेहमीच गर्दी असते. तर आतला काही व्ह्यू मी काढत नाही, नंतर कधीतरी सविस्तर व्यवस्थित आतला व्ह्यू काढून अपलोड करेन. दुसऱ्या चॅनलवरती मी आतलासुद्धा डिटेल व्हिडिओ काढलेला आहे. तर हे बघा, दर्शन वगैरे झालं आणि आता आम्ही रिटर्न चाललो आहे. तर जाता जाता आम्ही इथं ज्यूस पिण्यासाठी एका बेकरीमध्ये आलो आहे. तर इथं पहा, रस्त्यामध्येच आहे ती बेकरी. म्हणजे आम्हाला आवडतं इथं यायला, कारण इथं सगळं छान भेटतं. तर इथं पहा, आम्ही समोसा घेतलेला आहे. तर हा केरलाचा फेमस समोसा आहे आणि पप्स पण आहे बघा. पण इथला समोसा गजब टेस्ट आहे, इतका कुरकुरी असतो ना. तुम्ही वरचा लेअर बघितल्यानंतर समजलं असेल की हा किती कुरकुरीत समोसा असेल तो. तर इथं मुलांचं कॉम्पिटिशन सुरू आहे, कारण त्यांना समोसा पप्स खायला आवडतं आणि इथला स्पेशली छान असतो, त्यामुळे आम्ही आवर्जून ह्याच बेकरीमध्ये येतो. आतमध्ये एक वेगळीच फिलिंग असते समोशामध्ये, त्यामुळे याची एक वेगळी टेस्ट असते. तर आता आम्ही ज्यूस पण सांगितलेलं. आज मुलांची फरमाईश होती की सकाळी सकाळी नाश्ता करायचा नाही, तर बेकरीमध्ये जायचं आहे आणि त्यांना ज्यूस वगैरे प्यायचा आहे. इथला चॉकलेट शेक किंवा शारजा शेक त्यांना आवडतो. तर आज आम्ही नाश्ता केलेला नाही, त्याच्याऐवजी आम्ही इथं ह्या बेकरीमध्ये आलो आहे. तर ज्यूस पण ऑर्डर केला आहे. ज्यूस येईपर्यंत इथं स्नॅक्स खाण्याचं कॉम्पिटिशन सुरू आहे. हे बघा, आम्ही दोघांनी पायनॅपल ज्यूस घेतला आणि मुलांनी चॉकलेट शेक घेतलेला आहे. तसं पाहिलं तर केरलामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे ज्यूससुद्धा भेटतात, जे महाराष्ट्रामध्ये मी कधीही पिलेले नाहीत तसं हे ज्यूस इथं भेटतात. तर आम्हाला पायनॅपल ज्यूस आवडतो, त्यासाठी मी पायनॅपल घेतलेला आहे. आणि शारजा शेकही आवडतो, तर बऱ्याचदा मी शारजा शेकसुद्धा घेत असते. तर हा बघा, हा आहे मुलांचा शेक. तर आधीने स्पेशली आधीचा फेवरेट बटरस्कॉच शेक घेतलेला आहे.
मुलीने इथं स्ट्रॉबेरी शेक घेतलेला आहे. तर हे सर्व खाल्ल्यानंतर आम्ही दोन तीन ठिकाणी शॉपिंग करण्यासाठी जाणार आहे आणि नंतर रात्री आम्ही एका स्पेशल ठिकाणी डिनर करण्यासाठी जाणार आहे. तर नेहमीच आपण केरलामधल्या वेगवेगळ्या ठिकाणची माहिती घेत असतोच, म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये केरलाविषयीची थोडी तरी माहिती मी सांगत असतेच. तर इथं केरलामध्ये तुम्ही आलात ना तर तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीची केळी खायला भेटेल. म्हणजे इथं जबरदस्त टेस्टी वेगवेगळ्या व्हरायटीची केळी भेटतात. लाल कलरची असतात, मोठी असतात, छोटी असतात, वेगवेगळ्या कलरची, वेगवेगळ्या साईजची व्हरायटेड केळी इथं भेटतात. तर तुम्ही कधीही केरलामध्ये फिरण्यासाठी आला तर नक्कीच प्रत्येक टाईपची केळी खायला विसरू नका. आणि फ्रूट्सचे प्रकार म्हणाल तर इथं ड्रॅगन फ्रूट किंवा मँगो हमेशा कुठल्याही सीझनमध्ये तुम्हाला इथं मँगो खायला भेटेल. आणि रंबुटान म्हणा, वेगवेगळ्या पद्धतीचे नवीन नवीन फ्रूट्स जे मार्केटमध्ये आपल्याला याच्यामध्ये गुगलमध्ये वगैरे आपण सर्च केल्यानंतर भेटतात, तसे प्रत्येक फ्रूट इथं केरलामध्ये इझिली भेटतात. तर त्याचे थोडेसे चार्जेस जास्त असतात, बट इथं सगळे फ्रूट्स भेटतात. जसं की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच प्रकारचे फ्रूट्स भेटत नाहीत, बट इथं जॅकफ्रूट म्हणा किंवा भरपूर फ्रूट्स आहेत ते इथं भेटतात. तर तुम्ही आल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीचे फ्रूट्स पण खाऊन बघा. इथलं स्पेशली जेवणसुद्धा वेगवेगळं खायला विसरू नका, म्हणजे इथली टेस्ट कशी असते तेही तुम्हाला समजेल. तर थोडीशी खरेदी होती म्हणून फर्निचरच्या दुकानामध्ये आम्ही आलो होतो. खरं तर फ्रेंड्स, हा जो व्हिडिओ मी आज अपलोड करत आहे तो गेल्या महिन्यातला आहे. ह्या महिन्यात आमची श्रावणी असते, तर आम्ही नॉनव्हेज खातही नाही आणि आमच्या घरात आणतसुद्धा नाहीत, तर स्ट्रिक्टली आम्ही फॉलो करतो. आता रात्रीची वेळ आहे, रात्रीच्या नऊ वाजलेत आणि आम्ही आता एका स्पेशल ठिकाणी डिनर करण्यासाठी जाणार आहे. अगोदरच आम्ही प्लॅन केला होता की नवीनच रेस्टॉरंट झालेलं आहे आणि तिथं जाऊन बघायचं होतं, म्हणजे आमच्याच टाउनमध्ये झालेलं आहे. त्यासाठी आम्ही प्लॅन केला होता की रात्री जेवण करायला जायचं. तर आज आम्ही स्पेशली काय काय डिनरमध्ये खायला घेणार आहे तेही तुम्हाला दाखवतो. म्हणजे केरलामध्ये ॲक्च्युअल काय काय भेटतं ते तुम्हाला आमच्या व्हिडिओद्वारे नेहमी कळतच राहील. जे रेस्टॉरंट नवीन झालेलं आहे ते आमच्या घरापासून खूप दूर नाही, त्यामुळे आम्ही रात्रीच्या नऊ वाजता आता निघालो आहे. केरलाचं जेवण खूप मस्त असतं. तसं आम्हाला महाराष्ट्राचं खूप जेवण आवडतं आणि केरलाचंही आवडतं. दोन्ही राज्यामधलं जेवण आम्हाला आवडतं, कारण आता दोन्ही राज्यामध्ये राहतोय म्हटल्यावर दोन्ही राज्याचं जेवण आवडायलाच हवं आहे. आणि तसं म्हणण्यापेक्षा आवडतंच, कारण टेस्ट छान असते. इथलं जेवण असतं ते वेगळ्या प्रकारचं असतं आणि आपलं महाराष्ट्राचं वेगळ्या प्रकारचं असतं. आणि इथं कसं आहे की खूप तिखट नसतं, महाराष्ट्रामध्ये झणझणीत जेवण भेटतं. तर इथं आम्ही चिकन सिक्स्टी फाय घेतलेलं आहे, इथं पाहू शकताय तुम्ही.
आम्ही ज्या रेस्टॉरंटमध्ये आलो आहे त्या ठिकाणचं चिकन सिक्स्टी फाय खूप फेमस आहे, त्यामुळे आम्ही इथं चिकन सिक्स्टी फाय घेतलेलं आहे आणि अजून ऑर्डर दिलेली आहे, बट येण्यासाठी थोडा वेळ आहे. त्याच्या अगोदर आम्ही असं हे चिकन सिक्स्टी फाय खात बसलो, कारण सगळ्यांना खूप आवडतं. प्रत्येक वेळेस जो मी व्हिडिओ टाकत असते त्याच्यामध्ये मी केरळाचं जेवण तुम्हाला नक्की आवर्जून दाखवते, कारण तुम्हा सर्वांना ही माहिती व्हायला हवं की कोणत्या राज्यामध्ये कुठल्या पद्धतीचं जेवण भेटतं. तर हे बघा, हा इथला स्पेशल परोठा आहे. तर किंग साईज परोठा म्हणतात त्याला, खूप मोठा असतो. याच्या अगोदर मी भरपूर परोठ्याचे व्हिडिओज दाखवलेले आहेत, बट ते छोटे परोठे होते आणि हा जो परोठा आहे तो खूप मोठा आहे. किंग साईज लेअरवाला परोठा म्हणतात. तर एक परोठा खाल्ला तर इनफ होईल एवढा हा मोठा असतो. तर इथे तुम्ही पाहू शकता की हिरव्या मिरच्या आम्ही स्पेशली मागून घेतलीत, म्हणजे त्यांना सांगितलं की हिरव्या मिरच्या थोड्याशा फ्राय करून मीठ वगैरे टाकून आणून द्या म्हणून. आणि कांदा चिरून घेतलेला आहे. इथं आम्ही ड्राय चिली चिकनही घेतलेलं आहे. तर आम्ही असं नेहमी कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये गेलो तर असं घेतोच चिली वगैरे. तर ते का घेतो माहिती आहे का, म्हणजे की इथलं कुठल्याही पद्धतीची इथली करी घेतली तर ती एवढी तिखट नसते, म्हणून आम्ही ॲडिशनल हिरव्या मिरच्या अशा तेलात भाजून त्यांच्याकडून घेतो. म्हणजे जरा तिखट आम्हाला आवडतं ना, म्हणजे आपण महाराष्ट्रीयन सर्वजण झणझणीत जेवण खायला बघतो, म्हणजे सर्वांना झणझणीत जेवण आवडतं, तर इथं झणझणीत जेवण नसतं भेटत, त्यामुळे आम्ही असं मिरच्या त्यांच्याकडून तेलात भाजून घेतो. ॲक्च्युली फ्रेंड्स, हा जो व्हिडिओ आहे तो गेल्या महिन्यातला आहे. ह्या महिन्यात आमची श्रावणी आहे, त्यामुळे ह्या महिन्यात तरी आमच्या घरी कोणी नॉनव्हेज खात नाही. जेवण वगैरे झालं आणि इथं आम्ही लेमन ज्यूस घेतलेला आहे. तर हा एक वेगळ्या पद्धतीचा लाईम ज्यूस आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.